नमस्कार, मी निकेत इंगळे, आपण पाहतात 24 Taas Mahanagar. आज खरं तर संपादकीयमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आपल्यासमोर मांडणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यावेळी दोन नेते कोणत्या ना कोणत्या कारणासाठी एकत्र भेटतात त्यावेळी चर्चा होते. मात्र ज्यावेळी ठाकरे बंधू कुठल्या ना कुठल्या कारणासाठी एकत्र येतात त्यावेळी ती नुसती चर्चा राहत नाही, तर ते एक वादळ निर्माण होतं. विचारांचं वादळ असेल, चर्चांचं वादळ असेल. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होता. 65वा वाढदिवस अतिशय आनंदात मातोश्रीवरती साजरा करण्यात आला. गेली 20 वर्ष जो भाऊ काही राजकीय मतभेदांमुळे वेगळा होता, आज 65 वर्षानंतर आपल्या भावाला शुभेच्छा देण्यासाठी घरी आले. म्हणजेच मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवरती भेट झाली. आता ही भेट झाल्यानंतर पत्रकार असतील, सर्वसामान्य जनता असेल, इतर राजकारणी असतील, यांच्यामध्ये चर्चा होणार नाही असं होणार नाही आणि तीच आज संपूर्ण दिवसभर होती. 65व्या वाढदिवसानिमित्त ज्यावेळी राज ठाकरे मातोश्रीवरती आले त्यावेळी काही घटना घडल्या. पत्रकारांनीही अनेकांना प्रश्न विचारले, युतीचं काय झालं, युतीबाबत चर्चा झाली का, वगैरे वगैरे. आपण या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने पाहूया आणि या संपूर्ण गोष्टीचं विश्लेषण करूया. सर्वप्रथम ज्यावेळी एका भावाचा वाढदिवस आहे आणि दुसरा भाऊ त्याला शुभेच्छा देण्यासाठी येतोय, तर ही एक कौटुंबिक घटना आहे. महाराष्ट्राला सुसंस्कृत असण्याचं आपण द्योतक नेहमी देत असतो आणि ह्या सुसंस्कृतपणाचं लक्षण कुठेतरी मला वाटतं या कृतीतून दिसलं. राजकीय मतभेदांमुळे असेल किंवा इतर काही कारणांमुळे असेल, दोन भाऊ वेगळे होते. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये हिंदी भाषा सक्ती विरोध असेल किंवा मराठीचं प्रेम असेल, महाराष्ट्रातल्या मनातल्या मराठी लोकांची इच्छा असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपण असं म्हणूया की कुठेतरी या दोघांच्याही मनात ती लिंक लागली आहे की आता आपण ह्या सगळ्या पलीकडे जाऊन विचार करणं गरजेचं आहे. आजची जी कृती घडली बघा, युती होणं, आघाडी होणं हे काही एका दोन दिवसाचं काम नसतं किंवा अगदीच मनात वाटलं म्हणून आपण युती केली आणि आघाडी केली असाही प्रश्न नसतो. ही एक प्रक्रिया आहे. दोन पक्ष आहेत, दोन नेते आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, या सगळ्या गोष्टी एकत्रित येणं याला एक प्रक्रिया आणि त्याला आपण मला वाटतं योग्य वेळ दिला पाहिजे. त्यामुळे युतीबाबत चर्चांचं काय झालं, युतीचं काय झालं, ह्या प्रश्नांना आता तरी आपण बगल दिली पाहिजे असं मला वाटतं. आजच्या कृतीवरून समजून घ्या, दोन्हीही नेते, शिवसेनेचे उद्धव ठाकरे असतील किंवा मनसेचे राज ठाकरे असतील, दोन्ही मातब्बर नेते आहेत, ठाकरे आहेत ते. त्यामुळे त्यांच्या कृतीतून ते नेहमी आपल्या मनातली इच्छा किंवा भविष्यात नेमकं काय घडेल हे दाखवून देत असतात. आज आता घडलेल्या घटनांवरती आपण चर्चा केली तर राज ठाकरे ज्यावेळी मातोश्रीवरती गेले त्यावेळी त्यांनी गुलाबांचा पुष्पगुच्छ त्यांना भेट दिला. बघा, आपण किती विचार करू मला माहीत नाही, लाल गुलाबाचं फूल हे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. दोन नात्यांमधलं, दोन व्यक्तींच्या नात्यांमधलं कुठेतरी प्रेम दाखवण्याचं उद्देश हा गुलाबाचं फूल पूर्ण करतं. अख्खा गुलाबाचा गुच्छ त्यांनी आणला होता, जेणेकरून त्यांनी आपल्या कृतीतून पहिली गोष्ट दाखवून दिलं की आता आमचं नातं कुठेतरी प्रेमाचं आहे, आमच्यामधल्या कटुता दूर होण्याला सुरुवात झालेली आहे, आमच्यामधले मतभेद दूर होण्याला सुरुवात झालेली आहे आणि त्याची सुरुवात, त्याची नांदी कुठेतरी या सर्व गोष्टीतून झाली. त्यानंतर राज ठाकरे याही आधी म्हणजे ज्यावेळी अमित ठाकरेंचा लग्न सोहळा होता त्यावेळी त्याच्या निमंत्रणासाठी मातोश्रीवर गेले होते, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यानंतर आज राज ठाकरे प्रत्यक्ष मातोश्रीवर जाऊन बाळासाहेबांच्या त्या खोलीत जाऊन त्या सगळ्या आठवणींना उजाळा देणं, त्यानंतर बाळासाहेबांच्या त्या तस्विरीसमोर उद्धव आणि राज ठाकरे या दोघांचा तो फोटो घेणं आणि राज ठाकरेंच्या अकाउंटवरती म्हणजे समाज माध्यमावरती तो फोटो पोस्ट करणं, त्याच्यावरती एक खास टिप्पणी लिहिणं, ती टिप्पणी महत्त्वाची आहे. लक्षात घ्या, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. ज्या शिवसेनेच्या स्थापनेनंतर, ज्या शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये राज ठाकरेंचा सिंहाचा वाटा होता आणि त्यात कुठेतरी मतभेद होऊन राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले होते, त्याच शिवसेना पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांनी कुठेतरी अप्रत्यक्षरित्या मान्यता दिलेली आहे की हो, आता तुम्हीच या पक्षाचे प्रमुख आहात, माझा वेगळा पक्ष आहे, मी माझ्या पक्षासोबत खुश आहे. म्हणजेच कुठेतरी या दोन्ही नेत्यांमध्ये त्यांच्या कृतीतून दिसून येत आहे की पक्ष, मत आणि राजकारण या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या असतील, मात्र आम्ही दोघंही कुठेतरी या सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवून पुढे चालण्याचा निर्णय घेतलेला आहे. यानंतर अनेक राजकीय नेत्यांच्या, मग मनसेच्या असतील, शिवसेनेच्या असतील, दोन्ही नेत्यांकडून प्रतिक्रिया आल्या की आनंद झाला वगैरे वगैरे. आनंदाचा भाग नक्कीच आहे, महाराष्ट्रातल्या सर्वच लोकांची कालही इच्छा होती, आजही आहे आणि ती भविष्यातही असेल आणि ती पूर्णही होईल कदाचित, मला माहीत नाही, ह्याचे तर्क घेणं खरंच चुकीचं होईल. मात्र आत्ताच्या तरी घडीला कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर नसताना, म्हणजे पालिका निवडणूक जरी आपण म्हटली तरी अजूनही कुठल्या प्रकारची अधिकृत घोषणा नसल्यामुळे पालिका निवडणूक पुढे असेल असं मला इतक्यात असेल असं तरी मला वाटत नाही. त्यामुळे दोन्ही भावांनी सावध भूमिका घेतलेली आहे. मला वाटतं पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, पक्षाचे नेते म्हणून आणि सर्वसामान्य जनतेने सुद्धा दोन भावांची युती याही पेक्षा मराठी माणसांसाठी जे दोन भाऊ एकत्र येण्याची तुम्ही वाट पाहताय, खरं तर या दोन्ही भावांना शुभेच्छा किंवा आज उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा आपण आपल्या कृतीतून देऊया. त्या दिवशी वरळीतल्या डोममध्ये ज्यावेळी हे दोन भाऊ एकत्र आले, दोघांनीही हट्ट धरला की आता आपण महाराष्ट्रामध्ये कुठेतरी कट्टर जी एकनिष्ठता असते ती पक्षांच्या बाबतीत सोबत, पक्षांच्या सोबत ठेवत असतानाच आपल्या भाषेबद्दल, आपल्या मातृभाषेबद्दल ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं आपल्या भाषेचं प्रेम आपल्या कृतीतून दिसावं, आपल्या बोलण्यातून दिसावं. मला वाटतं हेच त्या दोन्ही भावांना शुभेच्छा असतील. कारण की उद्या जर हे भाऊ एकत्र येण्याचा विचार करतायत तर त्यांना कुठेतरी ही काय म्हणूया त्याला, एक अनुकूलता दिसणं खूप गरजेचं आहे की महाराष्ट्रातला मूड बदलतोय, महाराष्ट्रातल्या लोकांचा मूड बदलतोय. महाराष्ट्रातल्या लोकांनी आता ठरवलं आहे की आता आपल्याला आपलं अस्तित्व टिकणं, आपली अस्मिता टिकवणं, आपल्या महाराष्ट्राचं मराठीपण टिकवणं हे नुसतं नेत्यांच्याच हातात नाही तर सर्वसामान्य जनतेच्या, हे तुमच्या माझ्या हातात आहे. त्यामुळे मला वाटतं या सर्व म्हणजे राजकीय चर्चांना न जाता फक्त आणि फक्त या दोन्ही भावांची भविष्यकाळामध्ये युती व्हावी किंवा दोन्ही भाऊ एकत्र यावे, राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या एकत्र यावे असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या कृतीतून दाखवून दिलं पाहिजे की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही आमचं नेतृत्व करता आहे, मात्र सोबत पाठिंबा हा सर्वसामान्य जनतेचा खूप महत्त्वाचा आहे आणि तो आपण सर्वांनी दिला पाहिजे. तुम्ही आम्ही आपण सर्वांनी आपल्या भाषेबद्दल, आपल्या राज्याबद्दल, आपल्या सगळ्याच हक्क अधिकारांबद्दल सजग राहून, जागृत राहून एका माध्यमाचं जे काय म्हणते त्याला एक ब्रीदवाक्य आहे की उघडा डोळे आणि बघा नीट, ती वेळ खरंच आपल्यावरती आलेली आहे की खरंच आता डोळे उघडून आपण पाहणं गरजेचं आहे. नुसतं शहरांमध्येच नाही, मुंबईसारख्या शहरांमध्ये तर आहेच, मात्र मुंबईच्या बाहेरही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता ही सजगता येणं गरजेचं आहे. प्रत्येक मराठी माणसाने ही सजगता दाखवावी जेणेकरून या संपूर्ण गोष्टीला अनुकूलता मिळेल आणि भविष्यामध्ये नक्कीच काहीतरी चांगलं घडेल. मी पुन्हा एकदा सांगतो, युती, आघाडी, राजकारण, निवडणुका या सगळ्या पलीकडे जाऊन आपण आपलं अस्तित्व या गोष्टीला जास्त महत्त्व देऊया, आपली अस्मिता या गोष्टीला जास्त महत्त्व देऊया आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे सकारात्मक दृष्टीने आपण पाहूया. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या 24 तास महानगरतर्फे खूप खूप शुभेच्छा देऊया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 तास महानगर.